बहुजन हितकारिणी सभेतर्फे एकोणतीस व तीस मार्च रोजी आंबेडकरी अस्मिता परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. दोन दिवसीय ही परिषद चंद्रपूर येथे प्रियदर्शनी इंदिरा गांधी सांस्कृतिक सभागृह येथे होणार आहे. या परिषदेला अभिनेते तथा विचारवंत किरण माने, सर्वोच्च न्यायालयाचे वकील मेहमूद प्राचा उपस्थित राहणार आहेत. ब्रह्मपुरी नगर परिषदेचे माजी उपाध्यक्ष अशोक रामटेके यांच्या हस्ते परिषदेचे उद्घाटन होणार आहे. यानंतर डॉक्टर अभिलाषा गावतुरे यांच्या अध्यक्षतेखाली महिला मुक्ती कौन पथे या विषयावर महिला सत्र होणार आहे. यात जळगाव येथील प्रबोधनकार हबब माईसाहेब पाटील यांचे प्रमुख मार्गदर्शन होणार आहे. तीस मार्च रोजी सकाळी अकरा वाजता प्राध्यापक लक्ष्मण यादव यांच्या अध्यक्षतेखाली क्षत्रिय हीच बहुजनांची मूळ ओळख या विषयावर परिसंवाद होणार आहे. या परिषदेला नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचे आवाहन आयोजन समितीतर्फे नागवंश नगराळे, सुरेश नारनवरे, पंकज ताळे, बंडू ठमके, पूनमचंद वाकडे, विवेक कांबळे, विद्याधर लाडे, सिद्धांत पुणेकर, रवींद्र भैसारे यांनी केले आहे.
दिनांक एकोणतीस आणि तीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी बहुजन हितकारिणी सभा चंद्रपूरच्या वतीनं आंबेडकरी अस्मिता परिषदेचं आयोजन करण्यात येत आहे. या परिषदेच्या निमित्तानं एक पहिल्या दिवशी एकोणतीस तारखेला तीन परिसंवाद आहेत. उद्घाटन समारंभाच्या निमित्तानं अभिनेते विचारवंत किरण माने सर या ठिकाणी येत आहेत. त्यानंतर या कार्यक्रमाला दिल्लीवरून प्राध्यापक लक्ष्मण यादव सर आणि त्याचप्रमाणे सुप्रीम कोर्टातील अधिवक्ता, ज्येष्ठ विधितज्ञ ॲडव्होकेट प्राचा सर हे सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्तानं येत आहेत. त्यानंतर या कार्यक्रमाला जळगाववरून हबप माईसाहेब पाटील यांचेसुद्धा विचार या ठिकाणी लाभणार आहेत. त्यानंतर या कार्यक्रमाच्या निमित्तानं advocate Bhupen Raipure sir, doctor Kailas Nagrade sir यासह अनेक विचारवंत या परिषदेच्या निमित्तानं मार्गदर्शन करणार आहेत. या दोन दिवसी होणाऱ्या आंबेडकरी अस्मिता परिषदेच्या निमित्तानं आपण जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून या कार्यक्रमा कार्यक्रमाचा लाभ घ्यावा ही विनंती करतो.